हिंगोली शासकीय रुग्णालयात सेवेत रुजू असलेल्या डॉक्टरांना खाजगी दवाखाना स्थापन केला आहे, अशांना शासकीय सेवेतून निलंबित करण्याची मागणी. हिंगोली शासकीय सेवेत रुजू असलेल्या डॉक्टर्स हे शासकीय रुग्णालय हिंगोली व हिंगोली जिल्ह्याअंतर्गत मागील कित्येक वर्षापासून शासकीय सेवेत कार्यरत असून सुद्धा त्यांचा खाजगी दवाखाना आहे. मागील कित्येक वर्षापासून व्यावसायिकरित्या चालू आहेत. त्यामुळे त्यांचे शासकीय रुग्णालय हिंगोली येथील दवाखान्यात दुर्लक्ष होत असल्यामुळे शासकीय रुग्णालयातील रुग्णाची गैरसोय होऊन हेळसांड होत आहे व त्यांच्या निष्काळजीपणामुळे रुग्णाचा बळीसुद्धा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. नियम एकोणीसशे शहाण्णवनुसार शासकीय रुग्णालयात सेवेत रुजू असताना खाजगी दवाखाना हा चालवता येत नसताना सुद्धा बेजबाबदारपणे हिंगोली व हिंगोली जिल्ह्याअंतर्गत शासकीय सेवेत रुजू असलेले डॉक्टर्स हे खाजगी दवाखाना मागील अनेक वर्षापासून चालवत असून रुग्णालयाकडून मनमानी फीस घेऊन अव्वाच्या सव्वा पैसे जमा करत आहेत व त्यांच्या पैशाच्या जोरावर त्यांनी आपले खाजगी दवाखाने सुसज्ज व उच्च इमारती बांधून स्थापन केले आहेत. या दोन्ही रुग्णालयामुळे त्यांचे शासकीय रुग्णालयाकडे अत्यंत दुर्लक्ष होत असून ते प्रशासनाची दिशाभूल करीत असून शासकीय रुग्णालयाची वेतन उचलून गडगंज होत आहेत. अशा डॉक्टरांना सेवेतून निलंबित करावे या मागणीसाठी आज निवेदन देण्यात आले आहे. यावेळी आर पी आय गवई गट जिल्हा अध्यक्ष चंद्रमूर्ती मांजर मांजरकर, समाजसेविका शांताबाई मोरे, मनजित सिंह अलग, महेंद्र मुळे, दीपक सोनवणे, महेंद्र वाडवे लबडे, किरण मुदिराज, संजय जयस्वाल, मिलिंद मोरे, अविनाश खिल्लारे, राजू मुंडे, पिंटू टाले व इतर उपस्थित होते.
हे सरकारी दवाखान्यात जे डॉक्टर लोक सेवेत आहेत ते प्रायव्हेट दवाखाना टाकून सुद्धा इकडे प्रॅक्टिस करतात आणि तिकडले वेतन खातात आणि त्यामुळं गरीब रुग्णांची हेळसांड होते. त्या त्यांचा उपचार न झाल्यामुळे नाहक त्यांचा बळीसुद्धा जातो. त्या संदर्भात आम्ही आज आंदोलन दे- केलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
शासकीय काम कमी पण अ, खाजगी दवाखान्यात जास्त काम.
तुमची तुमची मुख्य मागणी काय आहे?
त्यांना निलंबित करा.
त्यांना कार्यमुक्त करून निलंबित करून टाकायचं आणि त्यांचं लायसन रद्द झालं पाहिजे.
पुन्हा कारवाई नाही झाली तर?
पुन्हा कारवाई नाही झाली तर पंधरा ऑगस्टला आम्ही आमरण उपोषणाला बसणार.
आमरण उपोषण, आमरण उपोषण.
त्यांनी जास्तीत जास्त आपल्या शासकीय रुग्णालयात म्हणजे जे सेवा केली.
सेवा केली पाहिजे, सेवा दिली पाहिजे.